नमस्कार, गुलमोहरमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. एखादी वर्किंग वुमन जेव्हा आपल्या तान्ह्या बाळाला घरी ठेवून कामावरती जाते तेव्हा तिचं मन सतत बाळाच्या भोवती भिरभिरत राहतं. म्हणजे कधी एकदी संध्याकाळ होते आणि घरी जाऊन बाळाला बघते अशी तिची अवस्था झालेली असते. अर्थात बाळही तिचं वाट बघत असतं. माझी मुलगी जेव्हा लहान होती ओवी, तेव्हा मी तिच्यासाठी लिहिलेलं गाणं आज सादर करणार आहे. मला माहिती आहे माझा आवाज अजिबात चांगला नाही किंवा मला गाता येत नाही, तरी पण आजची ओवी सादर करण्याचा प्रयत्न करते. कवितेचं किंवा गाण्याचं नाव आहे ओवी. नीज माझ्या तान्हुल्या गाते तुला मी ओवी, दिनभर बाळा तुझी आठवण येई, तुझ्या विना मन माझं लागत नाही, तान्हुलीला एकटीच घरी माझ्या ठेवून, आई जाते कामावर गोड पापा घेऊन, सांज होता परी माझी वाट पाही, तिला जवळ घ्यायला आई कासावीस होई, दाटून आले मन लागे घरची ओढ, दाटून आले मन लागे घरची ओढ, दारी आई पाहताच परी हसते गोड, दारी आई पाहताच परी हसते गोड.